चलो अयोध्या धाम अयोध्या धाम अयोध्या धाम श्री बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स आयोजित उत्तर भारत तीर्थ यात्रा कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या आरामदायी स्लीपर बस प्रवास दहा दिवसांसाठी प्रति सीट नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तीर्थ यात्रेतील प्रेक्षणीय स्थळे श्री कोळाई देवी दर्शन अयोध्या काशी प्रयागराज व इतर अकरा श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थ यात्रा बुकिंग सुरू यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता संपर्क श्री विठ्ठल महामुनी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी तेहतीस शून्य दोन नव्याण्णव सत्तर चव्वेचाळीस एकोणीस पंच्याण्णव शहाण्णव पासष्ट सत्याऐंशी एकसष्ट एकतीस देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान पदाची शपथ घेतल्याबद्दल शपथविधीनंतर नेवासा शहरामध्ये नेवासा भारतीय जनता पार्टीच्या वतीने फटाके फोडून जल्लोष करण्यात आला त्याप्रसंगी भारत माता की जय वंदे मातरम जय श्रीरामचे नारे देण्यात आले व कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले भारताचे नवनिर्वाचित सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी माननीय नरेंद्रभाई मोदी होत असल्याचा आनंद कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसून येत होता या उत्सवामध्ये भारतीय जनता पार्टीचे व परिसरातील शहरातील सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत एकत्रित येऊन जल्लोष केला मोदी साहेबांनी पुन्हा एकदा देशाचे नेतृत्व करावे व देशाला जगाच्या पाठीवर नंबर एक चे राष्ट्र बनवावे अशी अपेक्षा सर्व कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली नेवासा भारतीय जनता पार्टीच्या वतीने पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी तिसऱ्या टर्मला काल शपथविधी घेतला त्यानिमित्त आम्ही सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मिळून नेवाचं शहर येथे मटाकडे आतितबाजी करून मोठ्या प्रमाणावर जल्लोष साजरा केला पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यासाठी मन धनाने सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि प्रयत्न करून त्यांना या इकरावर पोहोचले त्यानिमित्त सर्व भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांचे मतदानांचे मतदारांचे मनापासून आभार व पुढील पुढील कार्यकाळ भारतीय जनता पार्टीच्या वतीने नरेंद्रजी मोदी यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा माननीय <laughs> <laughs> पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी पंतप्रधान पदाची सलग तिसऱ्या वेळेला शपथ घेतलेली आहे आणि भारतातील सर्वात मताधिक हे भारतीय जनता पार्टीने मिळवलेलं आहे तिसरी ट्रेम असून देखील लोकांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि ज्या वेळेप्रमाणे स्थिती असं की मागील पंधरा वर्षात काम एकदम एक नंबर सुरू आहे त्याचप्रमाणे येणाऱ्या पाच वर्षामध्ये देशाचं भवितव्य हे योग्य हाती दिलेलं आहे आणि देशात परिवर्तन एक खतरनाक असणार आहे योग्य देशाची डेव्हलपमेंट होणार आहे आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये जे जे भारत सरकार आणि नरेंद्रजी मोदी सरकार निर्णय घेणार आहे ते बघण्यासाठी सगळा देश आतुरीने वाट बघत आहे भारत देशातील एक हिंदुत्वादी नेते त्यांनी सलग वीस वर्ष गुजरातमध्ये मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि भारताचं दहा वर्ष पंतप्रधान म्हणून त्यांनी काम पाहिलं अशा हिंदूवादी नेत्यावरती या भारत देशातील सर्व जनतेने अंतकरणापासून विश्वास ठेवला व या पंतप्रधानपदी त्यांची नियुक्ती केली या दोन हजार चोवीसमध्ये हिंदुत्वादीच नेता हा पंतप्रधान झालं पाहिजे यासाठी महाराष्ट्र नवनिवा सेनेच्या वतीनं मान्य राजसाहेब ठाकरे यांनी बी जे पीला पाठिंबा दिला मोदी साहेबला पाठिंबा दिला आणि नेवासा तालुक्याच्या वतीने देखील बिंबीच्या डेटापासून मोदी साहेबाचं काम केलं पुन्हा एकदा या भारत देशातील सर्व हिंदुत्वादी जे संघटना आपल्या त्यांचे आभारी मानतो सर्व जनतेचे आभार मानतो या संघटनेमध्ये शिंदेगड आर पी आय सगळ्याच मनसे सगळ्याच कार्यकर्त्यांनी काम केलं मनापासून आज आपण सर्वजण एकदा परत एकदा इतिहासाचे आपण साक्षीदार होतो त्याचा विषय असा की नरेंद्र मोदी साहेब परत एकदा पंतप्रधान पंत होत आहेत जे आणि त्याच अनुषंगाने आज आपण भारतीय जनता पार्टी नेवाचं शहर त्या जल्लोषा निमित्त या ठिकाणी आज आपण जमलोय आणि भारत देशाला आज, आज आपण जे म्हणतोय महाशक्ती महाशक्ती होण्यापासून कुठलाही देश कुठलाही आज, आज आपल्याला रोखू शकत नाहीये त्या अनुषंगाने आज तुम्हाला जे सांगू इच्छितो प्रत्येक देश जाणवतो माग बाप तो बाप राहेगा ती आजची जी प्रतिनिधी आहे ती आज शंभर टक्के आज पूर्ण होते बाप तो बाप राहेगा या आज परत एकदा जनतेने दाखवून दिलंय तर या भारत देशासाठी जर कुणी जर नेतृत्व करणारा चांगला जर माणूस कुठला नेता असेल तर ते नरेंद्र मोदी साहेब आहेत आणि भारतीय जनता पार्टीने शहर यांच्या वतीनं आम्ही त्यांचा जल्लोष साजरा करण्यासाठी आम्ही ईद आहात ज्यांचा जल्लोष साजरा करतोय आणि सर्व जे मतदारांनी त्यांच्यावरती जो विश्वास टाकून त्याची जी नियुक्ती केली त्याबद्दल सर्व मतदारांचं मी अभिनंदन करतो भारतीय जनता पार्टीने सर्वांचे आभार आणि जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर प्रथम भारतीय लोकशाहीच्या इतिहासामध्ये दे। तीन वेळा सलग दोन हजार चौदा असेल दोन हजार एकोणीस असेल दोन हजार चोवीस असेल सलग लोकशाही रंगीत आघाडी सरकार एन डी एनं बहुमतानं या ठिकाणी निवडणुका जिंकलेल्या आहेत नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय पक्षाचे प्रमुख जे पी नड्डा यांच्या मार्गदर्शनाखाली राजनाथ सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व निवडणुकांमधून आज या ठिकाणी एकच सिद्ध होत आहे की भाई मोदी यांनी हा जो करिश्मा केलेला आहे हा करिश्मा यापूर्वी कुणीही केलेला नाही आपल्याला कल्पना मित्रांनो दोन हजार एक साली त्यावेळेस प्रथमतः गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून नरेंद्रभाई मोदी यांनी शपथविधी घेतला होता त्यानंतर सलग चार वेळा गुजरातचे मुख्यमंत्री राहिल्यानंतर आज प्रथमत सलग तीन वेळा भारताचं पंतप्रधान ते भूषवतात आणि मागे त्यांची प्रथम कठोर परिश्रम कठोर नीती या ठिकाणी त्या मागे उभी आहे आणि आपल्याला कल्पना असेल दोन हजार चौदा असेल दोन हजार एकोणीस असेल त्यांनी अनेक निर्णय या ठिकाणी देशहिताचे घेतलेले आहेत आणि त्या निर्णयामुळेच जनतेने त्यांना पुन्हा एकदा तिसरी संधी बहाल केलेली आहे या ठिकाणी निश्चितपणे आपण म्हणू शकतो की या तिसऱ्या टर्ममध्ये सुद्धा हे अनेक देश हिताचे निर्णय घेणार आहेत जेणेकरून आपली आपला देश हा महासत्तेकडे वाटचाल करणार आहे त्यांचं विजनच आहे की दोन हजार सत्तेचाळीसमध्ये भारत एक विकसित राष्ट्र म्हणून उदयास आलं पाहिजे प्रथमतः त्यांनी त्याच्याच भाषणामध्ये सांगितलं आहे की भारत भारत ही आर्थिक महासत्ता होणार आहे आपली जी इकॉनॉमी आहे ती पाच ट्रिलियन डॉलर तीन ट्रिलियन डॉलरवरून पाच ट्रिलियन अब्ज डॉलर कशी होईल याकडे वाटचाल करण्याचा आपला उद्देश आहे असं अनेक योजना त्यांच्या डोक्यामध्ये आणि त्या सर्व राबिल्याशिवाय नरेंद्र मोदी शांत बसणार नाहीत ही मनसे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सर्व मार्गाने ज्यांनी मतदान केलं सर्व त्या नागरिकांचं अभिनंदन करतो भारतीय जनता पक्ष ज्यांना या ठिकाणी निवडणुकीची संधी मिळाली निवडून आले ते आणि ज्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली अशा सर्वांच भारतीय जनता पक्ष नेवासा शहरात ज्यांनी खूप खूप अभिनंदन करतो यावेळी नेवासा शहराध्यक्ष रोहित पवार नगरसेवक जी वाघ नेवासा भाजपचे युवा नेते ऋषिकेश शेटे प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुभाष पवार प्रतीक शेजूळ कामगार मोर्चा तालुका अध्यक्ष श्री विवेक ननवरे गोरक्षनाथ बेहळे ओबीसी मोर्चा कार्यकारिणी सदस्य मनोज ढाळे व्यापारी संघटनेचे शहराध्यक्ष राजेंद्र मुत्ता सतीश गायके मनसे शहराध्यक्ष रवींद्र पिंपळे मनसे नेते संतोष गव्हाणे भाजप कार्यकर्ते आदिनाथ पटारे शिवसेना नेते भाऊसाहेब वाघ शरद पंढुरे गणेश सोनवणे शहर उपाध्यक्ष शंकर कनगरे बंडू वाघमारे अनिल वंजारे संतोष चांदणे शहर सरचिटणीस निखिल जोशी रुपेश उपाध्याय प्रताप फोंगे किरण दारुंटे विनोद नळकांडे इतर सर्व कार्यकर्ते ते उपस्थित होते